तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे लाडक्या बहिणींच्या खात्यात टाकण्यास सुरुवात झालेली आहे आणि तशा प्रकारचे मेसेजेस हे देखील आलेले आहेत. आपण तो मेसेज देखील पाहणार आहोत. पण काही लाभार्थ्यांना पैसे जमा झाल्याचा मेसेज हा येत नाही, पण पैसे जमा होतात. तर या योजनेचे पैसे तुमच्या खात्यात जमा झाले की नाही हे तुम्ही तुमच्या मोबाईलमधून चेक करू शकता. तर ते कशा प्रकारे चेक करायचं याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. या योजनेचे पैसे जर तुमच्या अकाउंटमध्ये जमा झाले असतील तर तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज येईल, ज्यामध्ये तुमचा अकाउंट नंबर असेल आणि जी 1500 रुपये अमाऊंट असेल ती दाखवली जाईल आणि त्यानंतर कोणत्या योजनेअंतर्गत आलेली आहे त्या योजनेचं नाव दाखवलं जाईल आणि त्यानंतर तुमची जी बँक असेल त्या बँकचं नाव तुम्हाला येथे दाखवलं जाईल. तर अशा प्रकारे जर तुम्हाला मेसेज आला तर तुमचे देखील योजनेचे पैसे हे तुमच्या खात्यात जमा झाले असे तुम्ही समजा. आणि जर तुम्हाला मेसेज आलेला नाही आणि तुम्हाला शंका आहे की मेसेज आलेला नाही पण हे पैसे आपल्या खात्यात जमा झालेले आहेत, तर ते अवेलेबल बॅलन्स, खात्यामधलं बॅलन्स कशा प्रकारे चेक करायचं, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे सर्च करायचं आहे, चेक, सॉरी एक मिनिट, तर तुम्हाला अशा प्रकारे सर्च करायचं आहे चेक बँक बॅलन्स. अशा प्रकारे सर्च केल्यानंतर तुम्ही तुमची जी काही बँक असेल ते तुम्ही येथे टाकू शकता. आपण येथे XYZ एक उदाहरणार्थ टाकूयात, post payment bank, post payment bank number. अशा प्रकारे तुम्हाला सर्च करायचं आहे. तुमची जी बँक असेल तेथे तुम्ही नाव टाकून सर्च करू शकता. अशा प्रकारे सर्च केल्याच्यानंतर तुम्हाला बँक बॅलन्स चेक करण्याचा एक मोबाईल नंबर दाखवला जाईल, अशा प्रकारे शो होईल. त्याच्यावरती तुम्हाला साधारणपणे फक्त एक मिस कॉल करायचा आहे. मिस कॉल केल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या खात्यामधील असलेलं अवेलेबल बॅलन्सचा एक मेसेज तुम्हाला तुमच्या लिंक मोबाईल नंबरवरती पाठवला जाईल. त्या मेसेजमध्ये तुमच्या अकाउंटमध्ये असलेलं एकूण बॅलन्स हे दाखवलं जाईल आणि ते पाहून तुम्ही ठरवू शकता की आधीचे पैसे किती होते आणि त्याच्यात जर 1500 रुपये ॲड झालेले असतील तर ते पूर्ण किती आहेत. अशा प्रकारे कॅल्क्युलेशन करून तुम्ही माहिती मिळवू शकता की तुमच्या अकाउंटमध्ये या योजनेचे पैसे हे जमा झालेले आहेत की नाहीत. तर ही होती माहिती या संदर्भातली सविस्तर.